उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची प्रकृती बिघडल्याची माहिती आहे. त्यामुळे नाशिकमधील पुढील कार्यक्रम आता रद्द करण्यात आलेले आहेत. Ajit Pawar हे ओझरवरून पुण्याकडे रवाना झाल्याची देखील माहिती समोर येते. प्रकृती बिघडल्यामुळे अजित पवारांचे कार्यक्रम रद्द करण्यात आल्याची देखील माहिती समोर येते. नाशिकच्या ओझर विमानतळावरून Ajit Pawar पुण्याला रवाना झालेले आहेत. भाषणात देखील प्रकृती बिघडल्याचं वक्तव्य उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी केलेलं होतं. त्यामुळे आता त्यांचे सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आलेले आहेत. ते ओझरवरून थेट पुण्याकडे रवाना झाल्याची माहिती समोर येते.
जास्त बोलत नाही, मला फार तसं बघितलं तर त्रास होतो. मी आत्ता दोन गोळ्या घेतल्या, परंतु तरी मला काही त्रास माझा कमी होईना.
आणि या संदर्भात अधिक अपडेट्स घेऊयात. आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड सध्या फोनलाईनवरनं आपल्या सोबत आहेत. सागर, नाशिकमधले पुढचे कार्यक्रम रद्द करण्यात आलेत. Ajit Pawar पुण्याला रवाना झालेले आहेत. काय नेमकं त्यांच्या प्रकृती संदर्भात काय अधिकची माहिती आहे?
अनेक लोकांचे हादसे झालेले आहेत आणि माझी डिलेव्हरी पण झाली.
सागर, माझा आवाज येतोय?
आज नाशिकमध्ये Ajit Pawar होते आणि ते त्यांच्या आज नाशिकमध्ये विविध कार्यक्रम आयोजन केलेलं होतं. उद्घाटन आणि भूमिपूजन अशा विविध कार्यक्रमाचं आयोजन आज नाशिकमध्ये उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं होतं. Ajit Pawar दुपारी दोन वाजेच्या सुमारास नाशिकला आल्यानंतर चार वाजता न्यायालयाच्या इमारतीचं उद्घाटन केल्यानंतर ते चार वाजे सहा वाजे वाजता आमदार सरोज आहिरे यांच्या कार्यक्रमात उपस्थिती लावली होती. या ठिकाणी जल जे त्यांचं उद्घाटन होतं, भूमिपूजन होतं, या ठिकाणी त्यांनी हजेरी लावली होती. या ठिकाणी त्यांची प्रकृती खराब असल्याचं त्यांनी आपल्या भाषणात सांगितलेलं आहे. मला मळमळ होत आहे आणि त्यामुळे मी जास्त वेळ बोलू शकत नाही असं देखील वक्तव्य जे आहे ते Ajit Pawar यांनी केलं होतं. आणि त्यातच अजित पवारांनी कार्यक्रमामध्ये सगळ्यांचे आभार मानून जो पुढचे कार्यक्रम त्यांचे होते ते.
निश्चितच सागर, थोडंसं थांबवतोय.
Zee चोवीस तास.